आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नसरापूर ग्रामपंचायत सरपंचपदी उषा विक्रम कदम यांची बिनविरोध निवड. नसरापूर ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी उषा विक्रम कदम यांची बिनविरोध निवड झाली आहे. निवडणूक प्रक्रियेत कोणताही प्रतिस्पर्धी उमेदवार नसल्यामुळे कदम यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. निवडणूक अधिकारी म्हणून प्रदीप जावळे यांनी निवडणुकीचे कामकाज पाहिले. निवडीच्या प्रसंगी पॅनल प्रमुख श्री यशवंत अप्पा कदम, राजू वाल्हेकर, भारत बापू शेटे, महेश दळवी, राजेश कदम, रमेश कदम यांसह शिवसाम्राज्य प्रतिष्ठान चेलाडी चौक नसरापूरचे अध्यक्ष प्रज्योत कदम, उपाध्यक्ष सूरज भगत, ओमकार चोरगे, निखिल भंडारी, अभिषेक वायकर, रोहित गायकवाड आणि सुधीर शेडगे हे मान्यवर उपस्थित होते. उषा कदम यांची बिनविरोध निवड झाल्याने ग्रामस्थांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायतीच्या विकास कामांना नवी दश- दिशा मिळेल असा विश्वास व्यक्त केला जातोय.